बदलापूरमध्ये एका शाळेत मुलींवर झालेल्या अत्याचाराची अतिशय गंभीर दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून अशा घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवर देखील कारवाई करण्यात येईल असा इशारा दिलाय. आरोपीला कडक शासन करण्यात येईल यासाठी जलदगती न्यायालयात तातडीनं खटला चालवण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांशी देखील चर्चा केली. सखी सावित्री समित्या शाळांमध्ये स्थापन झाल्या आहेत किंवा नाही ते तपासण्याचे निर्देशही त्यांनी दिले. बदलापूरमधील पूर्वेतील एका नामांकित शाळेत दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराची माहिती मिळताच मुख्यमंत्र्यांनी तातडीनं शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी चर्चा केली आणि अशा घटना होऊ नयेत म्हणून कायमस्वरूपी ठोस उपाययोजण्यास सांगितलं. ज्या विद्यार्थी किंवा पालकांना अडचणी येत असतील त्यांच्यासाठी प्रत्येक शाळेत एक तक्रारपेटी लावावी अशी सूचना त्यांनी केली. शिवाय शाळेतील ज्या कर्मचाऱ्यांचा विद्यार्थ्यांशी सातत्यानं संपर्क असतो त्यावर बारकाईनं लक्ष ठेवणं आणि त्यांचा ट्रॅक ठेवणं, त्यांची पार्श्वभूमी माहीत करून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थिनींना थोडा जरी संशय आल्यास त्यांना तातडीनं प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना न घाबरता निदर्शनास आणून देता आलं पाहिजे अशी यंत्रणा हवी असंही मुख्यमंत्री म्हणाले. सर्व शाळांमधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांशी संस्थाचालकांनी त्वरित बोलून योग्य ती काळजी घ्यावी. जर संस्थाचालकांची चूक असेल तर प्रसंगी त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी रेल्वे आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं.